नमस्कार, letsupp मराठीच्या लाईव्ह बुलेटिनमध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते. आपण आलो आहोत letsupp मराठीच्या लाईव्ह बुलेटिनमध्ये. यामध्ये आपण दिवसभरातील महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा घेणार आहोत. चला तर मग वळूया आजच्या दिवसभरातील 5 महत्त्वपूर्ण बातम्यांकडे. यामध्ये पहिली बातमी आहे ती म्हणजे विद्यार्थ्यांच्या शाळा सुरू होण्याच्या निर्णयासंदर्भातील. गेल्या काही दिवसांपूर्वी म्हणजे येत्या गेल्या काही 4-5 दिवसांपूर्वीच राज्याच्या शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी राज्यातील 17 ऑगस्टपासून शाळा सुरू होणार असल्याचं जाहीर केलं होतं. मात्र राज्याचे मुख्य सचिव sitaramkunte यांनी म्हणजेच राज्यातील टास्क फोर्सने घेतलेल्या बैठकीमध्ये मात्र या निर्णयाला तुर्तास स्थगिती देण्यात आली आहे. कारण देशातील काही भागांमध्ये विशेषतः बंगळुरूमध्ये लहान मुलांमध्ये कोरोना विषाणूचे प्रमाण वाढत आहे. त्यामुळे लहान मुलांना मोठ्या प्रमाणात बाधा होण्याची शक्यता असल्याचं त्यांनी यामध्ये व्यक्त केले आहे, चिंता व्यक्त केली आहे. त्यामुळे लहान मुलांसाठी या आजारावर उपयुक्त अद्याप औषधे देखील नसल्याचे त्यांनी यावेळी सांगितलं. तर शाळा सुरू करणे किंवा एकदम अचानक संपूर्ण राज्यातील शाळा सुरू करणं हे अडचणीचं ठरू शकेल. त्यामुळे तज्ज्ञ डॉक्टरांनी सांगितलेल्या सूचनांनुसार ज्या भागामध्ये कोरोनाचा प्रभाव अत्यंत कमी आहे यासाठी ज्या जिल्ह्यांमध्ये 3 आठवडे कोरोनाचा रुग्ण एकही रुग्ण सापडला नाही अशा जिल्ह्यांमध्ये शाळा सुरू करण्याचा विचार सुरू असल्याची चर्चा या बैठकीमध्ये झाली. त्याचबरोबर 17 ऑगस्टपासून शाळा सुरू होणार असल्याच्या निर्णयाला देखील तुर्तास स्थगिती देण्यात आली आहे. त्यामुळे आता ह्या शाळा कधी सुरू होणार याकडे पुन्हा एकदा पालक आणि विद्यार्थ्यांचं लक्ष लागलं आहे. यानंतरची बातमी आहे ती म्हणजे व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी राज्य सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजेच MSCET जी व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या प्रथम वर्षासाठी प्रवेश परीक्षा म्हणून घेतली जाते. यावेळी या प्रवेश प्रक्रियेमध्ये अनेक विद्यार्थी वंचित राहत असून कारण यासाठी जी मुदतवाढ देण्यात आली, जी अर्ज नोंदणीची जी हे होती वेळ होती ती कमी कालावधी असल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना अडचणी निर्माण झाल्या होत्या. या पार्श्वभूमीवर राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत यांनी अर्ज नोंदणीसाठी ही मुदतवाढ करण्यात येत असल्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे या उमेदवारांना आता विशेष बाबीनुसार 12 ते 16 ऑगस्टपर्यंत अर्ज नोंदणी करता येणार आहे. त्यामुळे आता राज्यात व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी CET देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही एक काहीशी दिलासादायक बाब आहे. यानंतरची बातमी आहे ती म्हणजे ही देखील विद्यार्थ्यांसाठी किंवा विशेषतः महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. राज्याचे उच्च शिक्षण मंत्री उदय सामंत यांनी जिल्हा स्तरावर महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी 30% लस साठा आरक्षित ठेवावा किंवा राखीव ठेवावा अशी मागणी केली आहे. कारण पालक आणि विद्यार्थ्यांमधून अनेक वेळा शाळा किंवा शाळा म्हणण्यापेक्षा कॉलेजेस आणि उच्च शिक्षणाचे महाविद्यालय सुरू करण्यात यावीत अशी आग्रही मागणी असताना या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांच्या आरोग्याला आम्ही प्राधान्य देत असल्यामुळे जिल्हास्तरावरील जिल्ह्याला मिळणाऱ्या लस साठ्यापैकी 30% लस साठा हा विद्यार्थ्यांसाठी राखीव ठेवण्यात यावा असा प्रस्ताव यावेळी जिल्हास्तरावरील जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद मुख्याधिकारी, पोलीस अधीक्षक, त्याचबरोबर महापालिका आयुक्त या संदर्भात या सर्व संस्थांनी निर्णय द्यावा असं देखील यावेळी उदय सामंत यांनी सांगितलं आहे. त्यानंतरच विद्यार्थ्यांच्या आरोग्याला प्राधान्य दिल्यानंतरच या शाळा महाविद्यालये सुरू करण्याचा निर्णय किंवा आम्ही घेऊ किंवा परवानगी देऊ असं यावेळी सामंत यांनी स्पष्ट केलं आहे. त्यानंतरची बातमी आहे पुणे मुंबईतील वाहतुकीसंदर्भात. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी या संदर्भात मोठी घोषणा केली आहे. त्यांनी यावेळी सांगितलं आहे की सुरत, नाशिक, अहमदनगर त्याचबरोबर सोलापूर रस्त्याला मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे मुंबई पुण्यातील तब्बल 50% वाहतूक ही कमी होणार आहे अशी माहिती यावेळी गडकरी यांनी दिली. त्याचबरोबर समृद्धी महामार्गाच्या बाजूने मुंबई पुण्याच्या धर्तीवर काही शहरं विकसित करण्यात यावीत, जेणेकरून मुंबई पुण्यावर येणारा ट्रॅफिकचा असो किंवा अन्य काही विकासाचा जो लोड किंवा जो काही भर देण्यात येतो तो भर किंवा तो विकास 2 टायर सिटीजमध्ये करण्याची गरज असल्याचं देखील त्यांनी यावेळी एका कार्यक्रमात बोलताना सांगितलं. यानंतरची बातमी आहे ती म्हणजे राष्ट्रीय युवा पुरस्काराची. आंतरराष्ट्रीय युवा दिनाच्या औचित्य साधून महाराष्ट्रातील 4 युवकांना यावेळी विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यासाठी आज केंद्रीय युवक कल्याण आणि क्रीडा मंत्री अनुराग ठाकूर यांच्या हस्ते राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आले. यावेळी पुणे येथील विशेषतः महाराष्ट्रातील चौघांना हे पुरस्कार मिळाले आहेत. तर पुणे येथील सौरभ नवांदे आणि चेतन परदेसी, त्याचबरोबर जळगाव येथील रणजितसिंह राजपूत या तिघांना 2017 आणि 18च्या राष्ट्रीय युवा पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. तर नागपूर येथील सिद्धार्थ रॉय यांना वर्ष 2018-19च्या राष्ट्रीय युवा पुरस्काराने गौरवण्यात आला आहे. यावेळी आंतरराष्ट्रीय युवा दिनाच्या औचित्य साधून युवक कल्याण आणि क्रीडा मंत्रालयाच्या वतीनं व्यक्तिगत आणि संस्थात्मक श्रेणींमध्ये या 2 वर्षांसाठीचे हे पुरस्कार वितरित करण्यात आले आहेत. तर या होत्या या दिवसभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी. यासारख्याच नवनवीन घडामोडी आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी फॉलो करा letsupp मराठीला. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी letsupp app download करा. धन्यवाद.